भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार संध्याताई ज्ञानेश्वरजी मेंढके या प्रभागासाठी ज्यांनी आपलं नामांकन भरलंय अशा सरस्वतीताई वसंतजी अलकुंटे, शेख मोहसिन युनुस, आसिफ अलीमुद्दीन इनामदार, आमच्या स्वातीताई सचिन डोंगरे या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आपण ज्या पद्धतीने उपस्थित राहिलात आणि ज्या पद्धतीने प्रतिसाद दिलाय तेव्हा आमचा विजय संध्याताईचा आणि सर्व उमेदवारांचा निश्चित आहे असं समजतो. कुछ लोग गलतफहमी आपकी तरफ बढ़ा रहे हैं. कुछ साल पहले भारतीय जनता पार्टी को बोला जाता था कि ये बम्मन और बनिया की पार्टी है. आज बोला जा रहा है कि ये हमारी पार्टी नहीं, ये मोदी जी की पार्टी है, देवेंद्र जी की पार्टी है. अगर ऐसा होता तो छह मुस्लिम युवक भारतीय जनता पार्टी के कैंडिडेट नहीं होते. आज वो सबसे बड़ी बात है. गलत फहमियां करने वाले लोगों को पूछो कि आपको किसने चुन के दिया, किसके बलबूते पे आपने लास्ट टाइम की इलेक्शन कंडक्ट की. आप अपक्ष का नाम लेके, भारतीय जनता पार्टी का सपोर्ट लेके यहाँ पे अच्छा काम तो कुछ किया नहीं है. पांच सौ पैंतीस करोड़ रुपए यहाँ पे लाए. पूरे पांच साल में जो नगराध्यक्ष थे उनको पूछो, उसके बाद में तीन चार साल जो प्रशासक थे उनके समय पे जो भी यहाँ के लोकल एमएलए उन्होंने अपनी सत्ता अपने हाथ में ले ली और उसका कैसा यूज किया आपके सामने. दोनों कैंडिडेट तो झगड़े, इनके एक दूसरे के ऊपर एफ I R है. हमारे कैंडिडेट के बारे में कोई बोल नहीं सकता, इतना अच्छा उनका चरित्र है. और सबसे बड़ी बात यह है, गलत फहमी अगर फैलाई जाए तो बहुत बड़ा नुकसान हम सबका होगा. भारतीय जनता पार्टी की सरकार गली से लेकर दिल्ली तक है, अगर मजलगांव में नहीं आ गई तो हमारा इतना नुकसान हो जाएगा कि आप सोचेंगे नहीं. हम विकास के बलबूते पे चल रहे हैं. भयमुक्त शहर, जहां पे किसी को डर ना लगे. किसी किसी के बोल दिए कि मेंढके नाम का खौफ है, अरे खौफ तो आपके दिल में है. ज्ञानेश्वर मेंढके पचानवे से है, पंचानवे से उनके खुद के बलबूते पे छह छह कैंडिडेट चुन के लाए. उन्होंने कभी झगड़े नहीं किए किसी से. अगर कुछ बात नहीं निकलती तो उसके ऊपर आने की कोशिश कर रहे हैं. इलेक्शन का माहौल इतना अच्छा है, उसको खराब करने की कोशिश मत करो. हमारी कैंडिडेट खुद आती है, खुद सभा देती है, सबसे बड़ी बात है वो हमारे बलबूते पे नहीं, खुद के एक अच्छा इस दस दिन में उसने खुद का स्ट्रक्चर तैयार किया है, ये सबसे बड़ी बात है, उनकी प्लस पॉइंट है.
हम जब माजलगांव में आज सवेरे से जा रहा था, हर एक नाले के अंदर में कचरा पड़ा है, प्लास्टिक के डिब्बे गिरे हैं, सब कुछ गिरा है. इसका मतलब क्या है? कुछ दिन के बाद ये माजलगांव एक कचरा युक्त शहर हो जाएगा. अगर ये बदलना है, मुझे आने के बाद उन्होंने, आसिफुद्दीन और मोहसिन ने मुझे एक चिट्ठी दे दी कि पचास साल से लोग एक जगह पे रह रहे हैं. मुस्लिम युवक उमेदवार या ठिकाणी उभा आहे. तिकडे आमचा तो पठाण म्हणून उभा आहे. वीस वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचा एक चांगला कार्यकर्ता आहे. अरे, उलट अजिम पठाण, उलट त्याच्या व्यक्तीसारखा आमच्या त्या पाठीशी राहावं लागेल. कधी काळी आम्ही बादशाह पिक्चर में "पठान की जबान कभी खाली नहीं जाती" हा डायलॉग त्यासाठी लागतो, लक्षात घ्या. एवढी चांगले कॅन्डिडेट, स्वच्छ चारित्र्याचे कॅन्डिडेट नगरपालिकेला उभा आहे. एकदा देऊन बघा. आज मत मागायला आलोय, उद्या गल्लीमध्ये तुमच्या विकासासाठी नाही आलो तर मला सांगा, कारण मी देवेंद्रजीकडे राहतोय. नामदार पंकजाताईंनी उमेदवारी दिली आहे. मी फडणवीस साहेबांचा लाडका आहे. या ठिकाणी हजारो कोटी रुपये आणून त्याचा उपयोग कसा पुरेपूर करायचा याची जबाबदारी तुम्ही माझ्यावरती सोडा. आज मी सभेमध्ये तुम्हाला जाहीरपणे आव्हान करतोय की ही चांगली मुलं आहेत, कुठल्या प्रचाराला बळी पडू नका. या ठिकाणच्या समस्या अनेक आहेत. बाजार उठवला गेला, बाजार नाहीये. या ठिकाणचे ओपन स्पेसमध्ये सावित्रीबाई फुले यांच्या नावाने आम्ही भाजी मंडई तयार करण्याचा संकल्प या सभेच्या निमित्ताने करतोय, लक्षात घ्या. महिला सक्षमीकरणाच्या बाबतीत आमचा पुढचा विचार आहे. दलित महिला असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आणि मुस्लिम महिला असतील तर देशभक्त ए पी जे कलाम यांच्या नावाने आम्ही ते महिला बचत गट तयार करू. या देशामध्ये सहिष्णुतेचं वातावरण निर्माण करण्यासाठी माजलगावच्या जनतेने पुढाकार घ्यावा. ही सुवर्ण संधी आहे. आम्ही कुठेही बाधित नाहीत. आमचा कॅन्डिडेट इतका चांगला आहे, तो स्वतः येतो, स्वतः कन्व्हिन्स करतो. दहा दिवसामध्ये राजकारणातला पहिला पैलू, पहिला पाया त्यांनी शिकलाय. लोक तुमचा मतविरोध प्रवाह बदलण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतील. त्यांच्या मनामध्ये हेतू शुद्ध नाही, उनके दिल में तो बुराई है. त्यामुळे माझी विनंती, माजलगावची निवडणूक ही दिशादर्शक आहे. काही लोक वरती मतदान करून खाली क्रॉस करण्याचा प्रयत्न करतील, असा विचार मनात आणू नका. ज्या ज्या वेळेस तुमच्या मनामध्ये असा विचार येईल, त्या त्यावेळेस ह्या उमेदवारांचे चेहरे तुमच्या समोर आणा. इतके प्रामाणिक उमेदवार आहेत. सचिन डोंगरेंच्या मिसेस आहेत, वसंतच्या मिसेस आहेत, संध्याताई स्वतः एवढा चांगल्या आहेत. लाडकी बहीण योजना आम्ही एवढी चांगल्या पद्धतीने आणली. एवढ्या लाडक्या बहिणी आशीर्वाद द्यायला खरं तुम्हाला उपस्थित आहे, सगळ्यात मोठं यश आहे, लक्षात घ्या. लाडकी बहीण योजना आमची सत्ता आहे तोपर्यंत कधी बंद होणार नाही, लक्षात घ्या, क्योंकि हमारे दिल में कुछ खोट नहीं है. सब लोगों के लिए दिए हमने. लखपती योजना आहे. आम्ही इव्हॅल्युएशन करू, या भागात फिरू, ज्या भागातल्या गरजू महिला असतील विधवा महिला असतील, यांच्यासाठी असलेल्या वेगवेगळ्या योजना असतील, त्या महिला बचत गटाच्या माध्यमातून निवडून आल्याच्या नंतर जानेवारीमध्ये पहिल्यांदा महिला मेळावा घ्यायचा आहे ना आपल्याला, कारण त्याचं कारण आहे की महिलांचं राज्य आहे. अनेक महिलांना उमेदवारी मिळाली, सर्व जाती धर्मातल्या महिलांना उमेदवारी मिळाली आणि माजलगाव शहरामध्ये संतुलित असलेला पॅनल आपला आहे. त्याचं कारण आहे तुतारीच्या उमेदवाराला तीन ठिकाणी उमेदवार पुरस्कृत करावा लागली, ही त्यांची सगळ्यात मोठी हार आहे, लक्षात घ्या. आणि ज्यांना वाटतं कॉन्ट्रोवर्सी करावी, ज्यांना वाटतं मतविडंबना करावी, त्यांच्यासाठी मोठी चपराक आहे. म्हणून इथल्या जनतेला मी विनंती करायला आलोय की आमची कन्या उच्च विद्याभूषित आहे, चांगली शिकलेली, चांगली बोलते. आता मला कळलं की तिच्या कुंडलीमध्ये राजयोग आहे. राजयोग हा खूप चांगला असतो आणि ती चांगल्या पद्धतीने या शहराला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असेल आणि करेल. माझी विनंती आहे, पाण्याच्या वरती आजपर्यंत खूप राजकारण झालं, विकासाच्या मुद्द्यावरती बोलल्याच्या नंतर पाणी हा मुद्दा आम्ही बाहेर करू शकत नाही. निवडणुका येतील, निवडणुका जातील, विकास होईल, विकास राहील, परंतु पाणी, आरोग्य या दोन गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला पूर्ण मिळायला पाहिजेत. आणि या दुर्दैवाने धरण उशाला आहे आणि कोरड मात्र कशाला, याचं पाप यांच्याकडून वसूल करून सत्ता आमच्या ताब्यात द्या. वॉटर प्युरिफायरचं पाणी नळातून आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पहिली बैठक आम्ही त्यांच्या त्यासाठी लावू, ही ग्वाही घेतो. माझी विनंती, येत्या दोन तारखेला कुठलाही मनामध्ये संशय न येता आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्याल एवढी अपेक्षा बाळगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.